या ठिकाणी या कार्यक्रमाच्या आंदोलनाची आपण सुरुवात करतो अशोकबाई गायकवाड यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा बाबासाहेब आंबेडकरांचा बनबळकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा

बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा कांती द्र फुलांचा श्री शाहू महाराजांचा कांती ज्योती सावित्रीबाई फुलांचा तांडा भाऊ साठे यांचा कायरान आमच्या हक्काच कायरान आमच्या हक्काच नाईकांच्या बाबाच आमच्या हक्काचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शाहू महाराजंचं विजय गुमाफियावर कारवाई पाहिजे गुमाफियावर कारवाई पाहिजे कायरां आमच्या हक्काचं नाही आमच्या हक्काचं नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा बाबाच गायरान आमच्या हक्काच बाबाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा गायरान आमच्या हक्काच नाईकुलाच्या बाबाचं गायरान आमच्या हक्काच बाबाचं

आणि किल्लारे सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशन ऑफ इंडिया या सामाजिक संघटनेचा अध्यक्ष आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर जेवराई रुपण तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर पैठ पैठण रोड या ठिकाणी जे गट क्रमांक पंधरामध्ये जे गायरान आहे त्या गायरानामध्ये तिथले जे एस टीचे महाड समाजाचे एस टीचे भिल्ल समाजाचे आणि मुस्लिम ओबीसी लोक जे त्या गायरानामध्ये ती गायरान जमीन अतिक्रमित करून कसून खात आहेत त्या गायरान जमिनीतून मागील कितीतरी दिवसापासून तिथून मुरूम आणि सरकारी गौन खनिज खजिनात खनिजांचा तिथून उपसा होत आहे आणि या सगळ्या गोष्टी संबंधित चिखलठाणा पोलीस स्टेशनला लोकं जाऊन तिथं तक्रार करतात परंतु तिथे त्या पोलिसवाले कुणी दाद देत नाही त्यांना आकडून लावतात आता दोन चार दिवसापूर्वी एक तक्रार तिथे दाखल झालेली आहे यष्टी समाजाची भिल्ल समाजाची महिला तिचा अर्ध वावर पूर्ण खोदून काढलेलं आहे पूर्ण खड्डे केलेले आहेत परंतु तिथला जो पी आय आहे त्याने फक्त एक मातूर तक्रार घेतलेले तर त्या गावातील ज्या ज्या लोकांकडे जे सी पी हायवा टॅक्टर आणि हे खोदकामाचं साहित्य आहे ते त्याने अजून जप्त का नाही केलं त्या परिसरातील जे भूमाफी आहेत त्यांना त्याने अजून अटक का नाही केली त्याने जे सरकारी गौण खनिजा खनिजांचा जे उपसा करतात ते जे कलम आहेत ते त्याच्यामध्ये का नाही टाकले हा आम आमचा सवाल आहे त्यानंतर एस सी एस टीच्या लोकांचं जे सगळे गायरान खोदलेलं आहे त्यांनी तिथे अॅट्रॉसिटीचे गुन्हे त्यांच्यावर का दाखल केलेलं नाहीत हा आमचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न घेऊन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे आलेलो आहे त्यानंतर दुसरा भाग असा आहे की या गायरानला या गायरानामध्ये बऱ्याच लोकांच्या यसीच्या लोकांचे स आहेत काही लोकांकडे काही प्रूफ आहेत काही लोक हे सातबाऱ्यासाठी झगडत आहेत परंतु हा मुद्दा कोर्टात चालू असल्यामुळे आम्ही सन दोन हजार बावीसला मान्य अस्तिक कुमार पांडेसाहेबांच्या जेव्हा कार्यकाळ होता तेव्हा आम्ही ते आमरून उपोषण केलं होतं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की हे न्यायालयामध्ये आहे पण आता ते जरी न्यायालयामध्ये असेल तर मग आता हे कोल्या कुत्र्याला खाऊ द्यायचं का तर मग हे जे भूमीन लोक आहेत हे भुकेनं लोक आहेत यांचा जो अधिकार आहे तो जर हे कोले कुत्रे चोर भामटे लुटारू जर चोरून खात असतील तर यांना काय राहणार आहे यांच्या पुढे यांच्या पिढ्या बर्बाद होणार आहेत उद्ध्वस्त होणार आहेत मग म्हणून आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांकडे या ठिकाणी आम्ही बसलेलो हो, आहोत की आता याच्यामध्ये आपण भूमिका घ्या आम्हाला आधार द्या या लोकांना आधार द्या यांचे पंचनामे करा आणि जे हे भूमा संबंधित त्या लोकांवरती जे जेवढे जर कलम बसवता येतील तेवढे ते कलम बसून त्यांचे जेवढे संसाधन आहेत तेवढे तुम्ही जप्त करा हे उप हे जे उपोषण आहे हे उपोषण माननीय आयुष्यमान प्रमोदजी थोरात आणि आयुष्यमान अशोकभाई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली इथे संपन्न होत आहे यांनी जिल्हाधिकारी साहेब असतील पोलीस स्टेशन असेल एस पी ऑफिस असेल सी पी ऑफिस असेल यांना सगळ्यांना पुरावेही दिलेले आहेत फोटोही दिलेले आहेत कुणी कुठून मुरुम बसला किती खड्डे पडलेले आहेत कुठे तो मुरुम पडलेला आहे हे सगळं तिथे स्पष्ट झालेलं आहे मग यामध्ये आता प्रशासनाने भूमिका घ्यावी आणि या सगळ्या प्रकारामध्ये जे पोलीस कर्मचारी असतील प्रशासकीय अधिकारी असतील महसूल खात्यातील कोणी असतील हे जर ह्या भूमाफियांना या, भूम या चोर लुटारूनला जर मदत करत असतील साथ देत असतील यांचं जर काही लागे बांधे असतील तर ते सुद्धा स्पष्ट झालं पाहिजे साहेबांनी याचा छडा लावावा आणि या, लावा, या संबंधित सर्व लोकांवर कारवाई करावी आणि या लोकांची भूमिका अशी आहे आमची भूमिका अशी आहे की आता या जमिनीचे पंचनामे करून जे उरलेलं जो काही क्षेत्र आहे ते आम्हाला त्याच्यामध्ये दोन ओळीचं कागदपत्र आम्हाला द्या आणि आम्हाला तिथे बसवा नाहीतर आम्ही इथून आम्ही असेही उद्ध्वस्त झालेले लोक आहोत आता आम्हाला जगण्याचे काही साधनं उरलेले नाहीत आम्ही याच ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबाच्या समोर आमचा सा जीव गेला तरी चालेल आमची भूमिका तुमच्या पुढच्या मागण्या मान्य झाल्या तर काय राहील काय भूमिका काय आता या ठिकाणी पाच ते सात लोक प्रतिनिधी स्वरूपात उपोषण करणार आहेत सर आणि या ठिकाणी वयस्कर आधारे लोक सगळे या ठिकाणी आलेले आहेत ते आताच उपोषणाला बसत होते पण मी त्यांना विनंती केली की मी मान्य जिल्हाधिकारी साहेबाला बोलतो आपली भूमिका ठेवतो साहेबाने जर आपल्याला सहकार्य केलं त्यांनी जर आपल्याला आधार दिला आप तर आपल्याला हे पाऊल उचलण्याची गरज नाही परंतु जर हे झालं नाही तर हे सगळे म्हातारे कोतारे वयस्कर हे सगळे लोक हे जीवावर उदार झालेले लोक आहेत हे सगळे आमरण उपोषण असेल किंवा अजून जे काय असेल ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते सांगतील आणि ते चंग बांधून आलेले आहेत असं ठरवून आलेले आहेत की या वेळेस साहेबाकडून काहीतरी आपल्याला आधार घेऊन आणि या चोर भामटे लुटारूनवरती कारवाई करून इथून उठायचं त्याच्याशिवाय इथून आम्ही उठणार नाही या निमित्ताने जिल्हाधिकारी साहेबांना काय आवाहन करणार या निमित्ताने जिल्हाधिकारी साहेबांना मी असं आवाहन करेल की जरी गायरानाचा जो विषय संपूर्ण महाराष्ट्रातल्या गायरानाचा विषय जरी न्यायालयामध्ये प्रलंबित असेल तरी पण आपण विशेष अधिकारामध्ये आणि सरकार दरबारी आमची भूमिका ठेवून आणि या लोकांवरती जो अन्याय होतो एस सी एस टीच्या ओबीसीच्या अल्पसंख्यांवरती जो अन्याय होतो त्यांना जे हे जमिनी मिळत नाहीत तर याच्यामध्ये आपण आपल्या स्पेशल अधिकारामध्ये यांचे पंचनामे करावेत यांच्या एकीला नोंद घ्यावीत आणि बाकी तुमचा निर्णय आल्याच्या नंतर सातबाऱ्याचा निर्णय नंतर झाला तरी चालेल परंतु यांना काहीतरी दोन ओळीचे कागद आपण द्या आणि यांना तिथे बसवा सन्मानाने आणि यांच्या हक्क मारणारे जे जातीवादी मनोवादी जे भामटे आहेत त्यांना ताबडतोब तुम्ही गदा आढळत तुम्ही घाला चालेल धन्यवाद फेडरेशन ऑफ इंडियाचं प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम करतोय आणि हे जे उपोषण आम्ही लावलं आहे जवळजवळ वीस वर्षापासून आम्ही या गायरान जमिनीसाठी संघर्ष करतो तर संघर्ष करून देखील आम्हाला तिथं दे न्याय मिळत नाही काही काळापूर्वी त्या ठिकाणी तिथला मोरूम उपकून येण्याचं काम केलं आम्ही त्यांना भांडलो आमच्या म्हाताऱ्या माणसावर त्यांनी हात उठलायचा प्रयत्न केला आणि आम्ही त्यावेळेस आम्ही सर्व त्यांना बोललो तर त्यांनी आम्हाला जीव मारण्याच्या धमक्या दिल्या तुमच्यासारख्या मारा काही होत नाही दुसरा मुद्दा असा आहे की तिथे जे सरपंच पती आहेत त्यांच्याकडे दोन दोन जी सी पी आहेत आणि ते रात्रभर अशा टोटल पाच जी सी पी त्या ठिकाणी चालवतात कालही माझ्या गाडीच्या मागे त्यांनी गाडी लावली होती आपण याला संपवून टाकू हा जास्त पुढं पुढं करतो परंतु पोलिस स्टेशनला गेल्यावर सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही तो न्याय मागण्यासाठी आज आम्ही या कलेक्टरातून समोर उपोषणाला बसलेलो आहे धन्यवाद